करतो करतो चहा.
बरंच 7-8 10.
इथे कणसं आणल्यात आता. नाना नाना देणार सोलून आता ते कणस.
आता पोरं. हा
उकडायला.
हा हो मा काढ पण.
हा काढला ना.
काढ किती घासत. काढ का ना तुम्ही राहील उकून. <laughs>
हा का आमचे नाना आता कधी सोली ते.
हा ना मग.
आता पोरं सोलू लागतं. याचं काय चाललंय?
पाणी होतं, पाणी नको पिऊ रे.
तर आता जयाताई नानांसाठी चहा बनवते. नानांना चहाची लय तलाप येते. परवा पण बाहेर चुलीवर स्वयंपाक करत त्या पण नानासारखं नाही चहा बनव चहा बनव. तर आता जयाताई चहा बनवते इकडे शेगडीवर. हा गॅस नेमकी संपलेला आहे आमचा. त्या दिवशी अक्का म्हणत होता ते भरून आणावं लागेल.
गॅसची शेगडी माहिती का मिरची?
शेगडी पण खराब झाली ना. आमचं चाललंय.
अरे इथं ठेवलं ना मग नाही उगत.
इथं इथं
अरे भाऊ बघ तुझ्या. अरे
जा कायच झाड. हा पोचते पोचते.
अरे हे बघ.
बघ किती कोंबड्या निघाल्या पळत्या बघ कसे ते.
नारळाचं झाड आहे.
त्यांना दाणे टाकायला लागन. दाणे कुठे कुठे दाणे?
छोटे ती बरोबर झोप खेळ बरोबर.
जा जा कोंबड्यां पाणी टाका. भरलंय ते. लय पाणी टाकलं आता त्या छोट्या ह्याच्यात त्या डब्यात. हा डब्यात टाक ना पाणी.
दे भरून, दे भरून, दे भरून, फुल भर, भर फुल.
अजून टाक ना, अजून टाक.
हा, दे भरून चांगलं. ते धरायचे का
कुठे पाणी? ते पाणी कुठे?
हा पाणी संपला ना आता जा.
पाणी संपलं. कोंबडी धरायची का आता? कोंबडी धरायची? हा, कोणती धरायची मला सांग बरं.
हा धरायची.
कोणती धरायची? आपण मटण करू आज, मटण करायचं आज,
आजी म्हणा मी पाळीत कापा.
मटण करू आपण. एक कोणती धरायची? कोंबडी धरू आपण. चला बरं सगळेजण. हा, आजी नाही घरी, आजी नाही घरी घेऊ कार्यक्रम करू.
आजी आलं चांगली वर्डन.
हा, आम्हाला काय माहिती म्हणा गेली कुठे. ए नको, नाही धरायची मटण.
हे नाही पळायचं.
पळायचं नाही.
काय?
देणार आहे त्याची बॉटल.
चल चल जाऊया चल.
तिकडे नका जाऊ तुम्ही. शिव देते त्याच्यात दे, ते दे, दे छोटे दे. ते बादलीत भर, बादलीत पाणी भर. अरे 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 अरे
जाय ना आणायला.
अरे. त्या बादलीत पाणी भर तिकडं. त्या बादलीत पाणी भर. बादलीत, हा बादलीत पाणी भर. हा.
आली आजी आली. रिक्षा आली ना, आली ना रिक्षा. आजीच्या स्वागताला सगळ्या तयार.
त्याचे पप्पा इकडे होते ना, आहे ना शिव?
कुठे पप्पा?
पाणी आहे.
म्हणजे शिवड बचाला आलो. पाणी आहे.
पाणी नाही यायचं.
नाही का?
शिव दादा कसं पाहत.
त्याला ओळखायला येणं काय कवच पाहत.
तर असंच करतो दादांना पाहून.
हो, आजीने काय आणलं बघ. चल आपला चल.
खाऊ आणला, खाऊ आजीने शिव.
तोंडाला हात लावलं पुसत आणि एवढं मातीत खेळात त्यावा.
चाल चल इकडे चल, चल आपल्या चल. चला पाणी आणू जाऊ.
दीदीची शाळा सुटली.
पाणी आणू जाऊ.
जा कोंबडी पकडायची जा.
आणि आता कोंबडी पकडायची आपली एक बिर्याणी, बिर्याणी बनवायची, बिर्याणी बनवायची ना आपला.
हा, मी पकडा. बाबा, मी पकडले होते का?
हा, तुला पकडली.
आता मी पकडलं.
बिर्याणी बनवू आपण हे काय.
हा, मी पकडलं.
अक्का काय म्हणते? अक्का काय म्हणते? बॉयलरच्या ऐवजी सोयाबीन टाका म्हणते आप्पा.
शिव,
ए आजीन काय आणलं बघ, केळी आणली केळी.
ए शिव चाल.
त्या बघ त्या बघ त्या बघ.
धर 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 धर, धरून घे ना.
अरे पकडायची मारायची.
छोट्याला द्या ना लिंबू.
माऊला त्याला इथंच ठेवायला लागेल.
कोंबड्या पकडायचं बाना कसं करत.
तुला तो खाल्ला का शिवला?
नाही.
शिव द्या ना केळी.
गपचूप बस होतो, गपचूप धरा, गपचूप धरायची त्याला.
ए, धर ना बाबा, तुला खायचंय.
आला आला तो आला तिकडे. तो आला कोंबडा.
पोत घेतलं काय कोंबडी?
तिकडं बघ तुमच्या कोंबड्यांचे काय हाल आहे.
पोत्यात कपडे पोत्यात भरायचे.
पोटात पोत्यात घालून न्यायचे पुण्याला.
गेली नाही कोंबडी.
गेली ना कोंबडी.
ए, असे नाही धरते रे.
शिव तू इकडं आगाव.
छोट्या बाण कसं कोंबडी पकडायचे.
कोंबडी कसं कसं करावं वाटत?
बिचारा गोट्या दादा आहे, त्याला घेणं ना देणं.
काय गेलं नाही, पदरात पाडून घेते ते. कंस आहे.
कंस आहे. ते मसाले आहे का रे बिर्याणीचे मसाले?
पकड ना,
आता जाऊ का?
थांब नाही पकड.
कमी पाच तिकडे येईल होता
हा, तिथं एक आहे ना, तिथं गिन्नीच्या वर आहे तिथं.
जाऊ.
हे करून दे ना मला मग कोंबडी धरून दे.
काहीतरी न्यावं लागेल ना.
माऊ पाणी आण मला चाल.
तर आम्ही आता परत आलोय. मगाशी माहीत नव्हतं इकडे भाजी आहे आणि वाल्या शेंगा आहे, तर अक्कांनी आम्हाला परत पाठवलंय. आता आम्ही घ्यायला आलोय. आता इथून कांद्याची भाजी घेतली, थोड्याशा वाल्या शेंगा पण घेतल्या तिकडून. इथे जे आता काढते कांद्याची भाजी. इथं गाजर.
ते मोठी का होती वरून दिसते का मोठी?
मोठे म्हणजे मोठे झालेले झाडाचे असते. एखादा उपटून बा उपटला तर.
खुरप्याने कमी खंदावं लागेल तरी.
हा हे वरच्या वर आहे बरं का इथं. हा वरच्या वर आहे बाबर हे.
आई पुढं.
सर्व दोन दोन तीन तीन तिथून आणली मेथीची भाजी, कांद्याची भाजी.
खांद्याची भाजी आम्ही आणली.
कुठून आणली?
तिकडे नाही ते खाली.
ते तिकडचे.
आपल्या वावरात तिकडून शेजारी.
त्याच्यातून आणली का? हा, ते उन्हाळ्यात आणली.
चांगली नाही राहत.
चांगली भाजी.
आम्ही तर भले तोडून आले वांगे.
एकच झाड थंड वांगी नाही का त्याला? वास आलं नव्हतं कोणाला त्याचं
इथे आता सासूबाई गाजर उपटून देत आहे. आम्हाला काही उपटले गेले नाही.
इथे जोर लावा लागत.
मग ते वाळले ना.
हा हे एकाला दुसरं फुटत काय ना लगेच.
हा, मग ते लगेच ते लई झाल्यावर वय झालं ना त्याचं.
हा दीदी छोटा बी आला.
काय आले रे इकडं?
आजी म्हणते कशाला आले?
बस काय.
बस होते लय वज देऊ ना.
हा, परत रस्त्यावर काढून टाकीतो. मी दोन एक पाहिलं आणली. आता या नेणारच नाही काही गहू हे.
गहू दिले ना पुढं.
हा, पुढं दिले ना, हे एक दोन घेऊन ना ते तुम्हाला होते यांना होते.
नाही ते मोठे असेल तर ते राहू दे यांना, आम्हाला अर्धेच पुरण.
एकच असं ते आता तयार करून बाजरी काय दोन एक पाहिलं तर बाजरी, दोन एक पाहिलं बाजरी.
यांना बाजरी द्या आणि अर्धेच द्या गव्हाचं.
थोडी थोडी ते करू चालेल, ते करू.
बाजरी तशी आहे आम्हाला.
चला.
इकडे सर्व भाजीपाला आता गोळा केला आणि निघाले आता घरी. घराच्या जवळ शेत आहे हे. इथे मस्त कणीस उकडायला टाकले होते. आज बिर्याणी बनवायची होती आणि आप्पांना खूप आवडते बिर्याणी. तर इथे सगळी तयारी झाली होती आणि जयाताई करताय बिर्याणी आता.
मग कधी जायचं?
हा? काठी लई शान झाली, एवढी एवढी लई शान झाली ती. नाही तर काठी माही जायचं म्हणल्यावर तो आला तुला पार तुला.
इकडे शेगडीवर शिवसाठी टाकलं होतं चिकन शिजण्यासाठी बिना मसाल्याचं. दे टाकून त्याला झाकण नाही, शिट्टे नाही होत ना.
झाकण काय त्याचं.
आता बिर्याणी टाकली शिजण्यासाठी.
भारी तरी आली तर. आज पण काहीच थंडी नाही ना, थंडी नाही एवढे. आल्याच्या दिवशी लय होते अहो.
काल रात्री पहाटे पहाटे रात्री.
मा पुढे
थंडी वाजली शो,
गबळ नको टाकू. हा
मम्मी का पाय, मम्मी कडे पाय.
थंडी वाजते.
थंडी वाजली.
कोळपडला करते जाळ तुमच्या वाडीला, तुझ्या बाबाच्या घरी कोळपे बाबाच्या घरी जाळ करते असा?
कसं आजी का? हा
कोळपे बाबाच्या घरी जाळ करते कसा?
ज्याच्याकडून बाहेर
तू जाणार नाही बघू उद्या सकाळी जायचं तुला पुण्याला जायचं सकाळी, पुण्याला जायचं सकाळी जाणार आहे का?
का पाहतो रे शिव?
मग आजचे दिवस माझ्याजवळ ये तू. महापुढे झोपणार आहे तू आज? महापुढे
नाही
मम्मी महापुढे झोपणार नाही का? झोप.
आजी पुढे नाही झोपायचं.
आजी नाही आपली आहे ना? आजी आपली नाही आहे ना?
मी तुझी आहे ना शिव? हा मग अंडा कोणाला दे?
नाही आहे ना?
दादाला देऊ का अंडा?
कोणाला ते आम्हाला? हा
अंडा देऊ का दादाला?
शिवाना शिवाना
शिवांडा
आणि तू माझा नाही ना,
बाबाचा आहे ना? शिवभाऊ माझा आहे ना? माझा आहे ना तू?
आजीचा आहे तो.
हा
काय रे शिव? इथंच थापायला ठेवायचंय का?
दादा दूध घाला चालतो तू? डेअरीला डेअरीला दूध घाला चालतो?
जायचं नको मग, थंडी थंडी लय थंडी आहे. कशी थंडी? तर आज आम्हाला निघायचं होतं पुण्याला आणि आम्ही पटपट आवरलं, चपात्या वगैरे करून घेतल्या दोघींनी मिळून. आणि आता जयाताई बेसन बनवत आहे. बाबा जवळ
कोंबड्या वाळला मला जोडीदार आहे ना, कोंबड्या वळायला, गाय बांधायला जोडी कोण नको.
आंबाचा दूध काढायला
सोनी कुठे तुझी लहान छोटी?
पापा गे ऑफिस ती नाहीये बाबा, ती नाही, कोणचीच नाहीये, कोणचीच नाहीये.
आपल्याला जायचं रिक्षात, रिक्षात नाही जायचं आपल्याला.
चाळून चोळून असं ओलं असं घ्यायचं, वर न्यायचं, तसं चाळून चोळून काढायचं, त्याला
कुठं ठेवलं पडायचं नाही का चालत नाही.
नाही पडायचं, नाही पडायचं.
बरं झालं दिलं डांगर.
अगं बस होते तिथं, पण आता आणायचं.
मला तर डांगरची भाजी लय आवडते.
हा अर्धा अर्धा करायचं.
नाही जायचं आपल्याला. अरे आजी म्हणे तुम्ही इथंच थांबा. कोंबड्यांचे अंडे काढायचे, दूध काढायचं, आंब्याचं. जा बस.
पडलं झालं ते गाजराच्या याच्यात बरं का दुधात.
हा, त्याच्यातच बाटली ठेव, ते जा हे ठेवलं ग्लास.
पाच होता एखाद ठिकाणी हॉटेल बिटेल उभे राहिले तर म्हटलं की चहा घ्या पोटभर, पोटभर पाजून घेतलं का मग ठिकाणी जाऊस तर.
नाना आले काय ना अजून गावात?
बाजरी गावापासून बाजूला ठेवा, बाजरी नाही सोडे तांदळाला राहते, तांदूळ असे चाळून एखाद दिवशी.
काय वाटतं
मम्मा
हा
नाही जायचं, थांब म्हणते. झालं का आपण बसतो मग. हा.
हॉटेलला उभं राहिलं का पकड द्यायचे.
ते आजी पैसे देते.
पैसा खाऊ खायला.
चल बस.
हा
घ्यायचं का तुला पैसा?
काय का धर का पप्पा कधी काय घ्या तुम्हाला खायला सगळ्यांना.
हा चल चल चल. कुठं बसणार तू? बसायला जागा पुरण का?
खाऊ धर
आजी पैसे देते, आजी पैसे देते. जायचंय.
ही कोणाची?
पैसा तुम्हाला खाऊ खायला.
दादा कधी, दादा कधी ठेवायला,
दादक ठेवायला द्या आणि पावडे घ्या, कुरकुरे काही घ्या देतो घ्या.
दादा ठेवायला. हो ना.
अरे बापरे.
चाल बसायची घाई झाली.
जाऊ ना मम्मी, जाऊ ना.
चल जाऊ आपण. बस. बाय कर बाबाला,
आजीला
आजीला,
इकडं.
अगं बाई, असं करतो.
आजीला, आजीला कर ना बाय.
तिकडे तिकडे आजी तिकडे आहे.
दीदीला, दादाला, त्या गोटू दादाला,
दादू, गोटू दादूला न्यायचं का?
दादाला नाही ते तुमच्या संग, तुमच्या संग नाही ते माऊला, दीदीला.
आजीला, आजीला म्हणा चला आमच्या घरी.
मी येऊ का?
त्याला बसायची घाई होती रिक्षाला.
मी येऊ का तुमच्या संग?
कधी जातोय.
मी येऊ का तुमच्या सोबत?
कधी जातो कधी पप्पाच्या गळ्यात पडत.
काय नाही यायचं आता लवकर शंभर.
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या.
आता काय 2-3 महिने राहिले.
दादा.
हा.
नाही यायचं.